नमस्कार. क्लिप क्रमांक बारा. ओम. महामहोपाध्याय बाळशास्त्री हरदास हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे होते. ते पट्टीचे वक्ते होते. आद्य शंकराचार्यांवर पुण्यामध्ये सात दिवस बोलत होते. शंभूराव भट यांनी वेळ काढून सर्व व्याख्यानांना हजेरी लावली. पुढे जेव्हा पावसला गेले तेव्हा स्वामींजवळ विषय निघाला. शंभूराव स्वामींना म्हणाले की त्यांची व्याख्याने उत्तम झाली, परंतु त्यात अहंकार डोकावत होता. त्यावर स्वामी म्हणाले, हा अहंकार जर गुरुचा असेल तर तो क्षम्य आहे. शंभूराव पुण्याला आले आणि बाळशास्त्रींविषयी माहिती काढणे सुरू झाले. ती माहिती अशी, त्यावेळचे दक्षिणेतील शंकराचार्य हे बाळशास्त्री हरदासांचे सद्गुरू होते. त्यांनी हरदासांच्या जि जिभेवर तुळशीपत्र ठेवून तू बोल, बोलशील ते ज्ञान असेल असे सांगितले. म्हणजे पहा की सद्गुरू शंकराचार्य आणि व्याख्यानाचा विषय आद्य शंकराचार्य, त्यामुळे व्याख्यानातून दिसलेला हा अहम सद्गुरूंचाच. स्वामींच्या बोलाची सत्यता अचंबित करते, हेच खरं. ओम तत् सत. आता पुढची एक आठवण, अनुभूती बाबालाल यांच्याबद्दल. ओम. बाबालाल व्यवसायाने कासार, धर्माने मुसलमान. परिस्थिती अत्यंत गरिबीची, का कोणास ठाऊक, पण त्यांना स्वामी दर्शनाची ओढ लागली. जवळचे किडूक मिडूक विकून पैसे उभे केले आणि पावसला आले. स्वामींनी विचारलं, काय हवंय? बाबालाल म्हणाले, काही नको, स्वामींची इच्छा होती म्हणून आलो. असे दोनदा घडले. तिसऱ्या वेळेस स्वामींनी गाथा हातात दिली. बाबालाल यांनी पान उघडलं, तो कागा पांडुरंगा हा अभंग आला. पांडुरंगा, इतके वेळा तुझ्या घरी आलो, अजून पाना का नाही रे फुटत, असा भावार्थ. स्वामींनी अनुग्रह केला, पुस्तके दिली. म्हणाले, आर्थिक स्थिती तुमची ठीक नाही, पुन्हा पुन्हा येणे करू नये, घरीच अभ्यास करावा, मी तेथेच आहे. त्याप्रमाणे अभ्यास सुरू झाला.
भगवद्गीता वाचत असता स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह ही ओळ वाचली. बाबालाल पुन्हा स्वामींकडे आले. शंभूराव तेथेच होते. त्यांना म्हणाले, गीता हिंदूंची, मी मुसलमान, माझे चुकले. तोच स्वामींनी बाहेर चिठी पाठवली. स्वरूपी राहणे हा स्वधर्म. हिंदू मुसलमान हे धर्म मानवनिर्मित आहेत. आपण योग्य मार्गावर आहात. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली बाबालाल पावसला आले. स्वामी देह ठेवणार हे समजले. अतीव दुःख झाले. श्री सत्यदेवानंद पुढे आले आणि बाबांना म्हणाले, स्वामी कोणालाही विसरले नाहीत. काय लिहून ठेवलं आहे पहा. देह ज्या पालखीतून न्याल त्याचे मखर श्री बाबालाल यांना करण्यास सांगावे. हे वाचून बाबालाल यांचा ऊर भरून आला. दोन हजार चार साली बाबालाल यांचे देहावसान झाले. तेव्हाही आर्थिक स्थिती चांगली नव्हती, वैद्यकीय मदत नव्हती, आजारामुळे घरीच पडून होते. स्वधर्मीयांनीही वाळीत टाकलेले. त्यावेळी दोन डॉक्टर बाबालाल राहत असलेल्या गावी पाटणजवळ चौकशी करीत होते. या दोन्ही डॉक्टरांना स्वामींनी दृष्टांत देऊन बाबालाल यांच्यावर उपचार करण्यास सांगितले होते. अखेर त्या डॉक्टरांना बाबालाल भेटले. प्रथम त्यांनी बाबालाल यांच्या घरी साखर, तांदूळ आणि वाण सामान भरले. बाबालाल यांनी देह ठेवीपर्यंत हे डॉक्टर त्यांच्यावर उपचार करीत होते. त्यानंतर हे स्वामी कोण याचा शोध घेत हे डॉक्टर पावसला आले. त्यावेळी त्यांचे श्रीराम शिर्के यांच्याजवळ बोलणे झाले आणि त्यामुळे हा सर्व प्रसंग म्हणजे स्वामींची आठवण समजली. आता उद्या आपण पुढची आठवण ऐकूया, पुढची अनुभूती ऐकूया. धन्यवाद. ओम तत् सत.